तर मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच एकवीस जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायलीच्या सगळ्या मैत्रिणी अर्जुन आणि सायलीला तो व्हिडिओ दाखवतात ज्याच्यामध्ये सुमनचं किडनॅपिंग असतं. त्या म्हणतात की नागराज काकांकडून हा व्हिडिओ त्यांना मिळाला आहे. अर्जुन तो व्हिडिओ बघून म्हणतो ठीक आहे, आणि तो इन्स्पेक्टर सावंतला फोन करून सांगतो की नागराजचे दोन तीन दिवसापासूनचे सगळे लोकेशन्स मला हवेत. इकडे नागराज सुमनकडे आलेला असतो. तो तिच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतो. सुमन म्हणते, हे तुमचं खाण्यापेक्षा मी भुके मरेन, मला नाही हे पाहिजे. नागराज म्हणतो, आत्ता कशी वचावचा बोलतेस गं, मला माहिती आहे कोणामुळे हे सगळं बोलतेस तू, त्या सायलीमुळे. आधी कशी गप्प गाईसारखी होतीस. सुमन म्हणते, तिच्यामुळे मला तुमचं रूप तरी कळलं. इकडे सायलीच्या सगळ्या मैत्रिणी पूर्णा आजी आणि बाकीच्या घरच्यांचा निरोप घेऊन निघतात. इकडे नागराज चुकून त्याचा फोन आतमध्येच विसरतो आणि तो बाहेर त्या माणसांशी बोलायला जातो. सुमन पटकन तो फोन घेते, पण नागराजच्या नंतर लक्षात येतं आणि सुमनचे हात पाय बांधून पुन्हा तिला म्हणतो, दे आता फोन दे मला. इकडे इन्स्पेक्टर सावंत सांगतात की सुमन किल्लेदारच्या फोनचं लोकेशन आम्हाला सापडले. ते म्हणतात थोड्या वेळासाठी हा फोन ऑन झाला होता काही मिनिटांसाठी, तेव्हा आम्हाला ट्रेस करता आलं. मग सायली आणि अर्जुन सुमनच्या शोधात निघतात. इकडे तन्वी अर् अश्विनला येऊन सांगते की त्या सायली आणि अर्जुनची पहिली मकर संक्रांती साजरी करतायत, पण त्यांचं लग्न होऊन तर किती वर्ष झाली. आपली ॲक्च्युली खरी संक्रांत पहिली, आपल्याला तर सध्या कोणी विश पण नाही केलं ना तिळगुळ दिला. अश्विन म्हणतो, अगं हे सगळं सोशल मीडियाचा फॅड आहे, खरी मकर संक्रांत फक्त तिळगुळ देऊनच साजरी करतात बस, बाकी काही नाही. तन्वी म्हणते, मग ते पण नाही दिलं ना मला, कोणी विचारलं सुद्धा नाही. तू तर पतंग उडवायला गेलास मस्तपैकी, पण मला कोण विचारते इकडे. अश्विन म्हणतो, हे बघ तन्वी, जेव्हा घरचे चुकीचे वागतात तेव्हा मी तुझ्यासोबत उभा असतोच ना, आता या छोट्या छोट्या कुरकुरी मला नको सांगूस. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली त्या लोकेशनवर आलेले असतात जिकडे सुमन काकूचं फोनचं लास्ट लोकेशन होतं. इकडे सुमनला पहारा देणारी माणसं म्हणतात एकमेकांना की अजून तरी आपल्याला पैसे नाही दिलेत, आपण जरा फेरी मारून येऊ चल. दुसरा माणूस म्हणतो, अरे पण काय झालं तर इकडे. तो एक माणूस म्हणतो की नको चल, पैसे तर दिले नाही आहेत, फुकटची कशाला कामं करा, चल फिरून येऊया. तेवढ्यात तिथे सायली आणि अर्जुन पोचतात. इकडे सायली आणि अर्जुन सुमनला दाराच्या फटीतून दिसतात. ती ओरडण्याचा फार प्रयत्न करते त्यांचं लक्ष वेधून घ्यायला, पण तिच्या तोंडात कापूस कोंबलेला असल्यामुळे ती काय बोलू नाही शकत. ती कसंबसं तिची खुर्ची सरकवत आवाज करते. अर्जुन आणि सायलीचं लक्ष तिकडे वेधलं जातं. इकडे सगळे सुभेदार घरातले बोलत असतात की सुमन नाही आहे त्याच्यामुळे कसं तरीच वाटतंय हळदी कुंकवासाठी. काही लोकांनी तर चौकशी पण केली. अस्मिता म्हणते, सायली येणार होती ना परत, कुठे गेली ती? कल्पना म्हणते, ती सांगत होती की मी मार्केटमध्ये जाणार आहे, पण बायकांना वाण देण्याआधी यायला हवी होती ती, इतका वेळ काय लावते काय माहिती.
कल्पना म्हणते, मला ना आता खूप टेन्शन आलं आहे, मला माहिती नाही, काहीतरी गडबड वाटते. एक काम करते, मी तिला फोन करते. पूर्णाजी म्हणते, हो, अर्जुनलासुद्धा फोन करा, बघा कुठे आहेत ते दोघे पण. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली तो दरवाजा तोडायचा प्रयत्न करतात, पण तेवढा तिकडे नागराजची माणसं येतात आणि सायलीच्या डोक्यात बांबू घालायला जातात. तेवढ्यात अर्जुन त्यांना थांबवतो आणि दोघांना बेदम मारतो. तेवढ्यात त्या माणसाच्या हातून त्याची चावी खाली पडते. सायली म्हणते, ओहो ती चावी बघा. तेवढ्यात एक माणूस उठतो आणि ती चावी दुसरीकडे कुठेतरी लांब फेकून देतो. अर्जुन दोघांना बेदम मारतो आणि नंतर त्याच चावीने त्या दाराचं कुलूप उघडतो. आतमध्ये सुमन असते. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात पुढील भागात आपल्याला दाखवतात की सायली सुमन काकूंना विचारते की तुम्हाला इकडे कोणी किडनॅप केलं होतं. सुमन काकू म्हणते, आमच्या ह्यांनी मला इथे आणलं होतं. नंतर दाखवतात की अर्जुन आणि सायलीची वाट सगळे बघत असतात. तन्वी म्हणते नागराजला की अर्जुन आणि सायली बराच वेळ नाही आहेत, कुठे गेले असतील बघ, विचार करायला पाहिजे. तेवढ्यात अर्जुन आणि सायली दारात येतात. सगळे त्यांच्याभोवती गराडा घालतात आणि म्हणतात की तुम्ही कुठे होतात इतका वेळ. आणि ते मागे वळतात, बघतात तर सुमन असते उभी दारात. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.